नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. दोन हजार चोवीस हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक बारा राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा दोन हजार चोवीस सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. बारा राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा दोन हजार चोवीसचं राशी भविष्य. जाणून घेऊयात वृश्चिक राशीचं दोन हजार चोवीस सालचं भविष्य. दोन हजार तेवीस हे वर्ष वृश्चिक राशीच्या व्यक्तींना थोडंसं मानसिक अस्वास्थ्याचं गेलेलं आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस हे वर्ष तुमच्यासाठी शंभर टक्के सेफ, सुरक्षित असं वर्ष असणार आहे. कारण सुखस्थानामध्ये स्वगृही शनिदेव विराजमान आहेत, बुद्धिस्थानामध्ये राहू विराजमान असून लाभस्थानामध्ये केतू विराजमान आहे आणि शत्रुस्थानामध्ये बृहस्पती असणार आहे वर्षारंभी. त्यामुळे दोन हजार चोवीस सालामध्ये बहुतेक ग्रह तुम्हाला अनुकूल असतील. तुम्ही पूर्णपणे यावर्षी सुरक्षित असाल. त्यामुळे हे वर्ष तुमच्यासाठी अतिशय चांगलं जाणार आहे. वृश्चिक राशीच्या या कुंडलीनुसार वर्षारंभीच्या फक्त शनीच्या स्थानामुळे थोडेसे चढ उतार तुम्हाला जाणवतील, बाकी सर्व परिस्थिती अतिशय उत्तम राहील. कारण सगळं सुरळीत राहिलं तर जगण्यात मजा नाही. थोडेसे खाच खळगे अडथळे जर जीवनात असतील तर जगण्यामधली लज्जत वाढत असते. कौटुंबिक सौख्य अतिशय उत्तम राहील. प्रेमाच्या संदर्भात दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय उत्तम राहील. वैवाहिक आयुष्यात काही अडचणी तुम्हाला निर्माण होताना दिसतील. त्याचप्रमाणे तुम्हाला काही आरोग्याच्या तक्रारी सतावतील, मग ते शारीरिक असो किंवा मानसिक आरोग्य असो. काळजी करू नका, काहीही विपरीत घडणार नाहीये. हा काळ कामासाठी अतिशय चांगला आहे. त्यामुळे कामाचा ध्यास घेणाऱ्यांसाठी नोकरदार वर्ग असेल किंवा व्यावसायिक असतील, हा काळ अतिशय चांगला आहे. दोन हजार चोवीस सालच्या वृश्चिक राशीच्या कुंडलीनुसार आर्थिक स्थिती तुमची अतिशय चांगली राहील. त्यामुळे काय काय खरेदी करायचं आहे याची एक यादी करून ठेवा. दुसऱ्या बाजूला विद्यार्थ्यांच्या कष्टाचं यावर्षी चीज होणार आहे. या वर्षाच्या उत्तरार्धात व्यवसायाशी निगडीत शिक्षण घेणाऱ्यांची प्रगती होईल. वृश्चिक राशीच्या लोकांच्या कौटुंबिक जीवनात संमिश्र परिणाम यावर्षी जाणवतील. वर्षाच्या सुरुवातीला आई वडिलांशी एखाद्या गोष्टीवरून मतभेद तुमचा होऊ शकतो. कामाच्या अतिताणामुळे कुटुंबातील सदस्यांना वेळ देणं कुठेतरी कठीण होऊन गैरसमज निर्माण होऊ शकतात आणि त्याचं पर्यवसान भांडणामध्ये होऊ शकतं.
त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीच्या महिन्यात कुटुंबातील सदस्यांची सलोखा वाढवण्याचा प्रयत्न करा. काही अडचण असल्यास संवादामधून तोडगा निश्चित निघेल. वर्षाचा जो मधला भाग आहे तो कौटुंबिक जीवनासाठी आनंददायी ठरणार आहे, परंतु या काळात कुटुंबातील सदस्यांशी सुसंवाद चांगला राहील याचे प्रयत्न करा. कुटुंबात काही शुभ कार्य या काळात होऊ शकतं आणि त्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासह सहभागी होऊ शकता. वृश्चिक राशीचे विवाहित लोक देखील आपल्या जोडीदाराशी सुसंवाद साधून पुढे जातील. तसंच वर्षाच्या मध्यभागी आपल्या जोडीदाराच्या मनात आपल्याबद्दल काही तक्रारी असू शकतात, त्या आपण हुशारीने दूर करण्याचा प्रयत्न करा. वृश्चिक राशीच्या लोकांना संततीकडून या वर्षामध्ये अतिशय सुखद परिणाम मिळणार आहेत. नोकरी व्यवसायात वर्षभर शंभर टक्के स्थिरता राहील, त्यामुळे घाबरून जाण्याचं कारण नाही. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना हे वर्ष अतिशय चांगलं जावं यासाठी मारुतीची, हनुमानाची उपासना तुम्ही यावर्षी करायची आहे. हनुमान चालिसेचं पठण असेल किंवा भीमरूपी महारुद्रा या प्रासादिक स्तोत्राचं पठण असेल ते आपण रोज न चुकता करावं. किमान अकरा पाठ याचे जर केले तर जास्त लाभदायक ठरतील. त्याचप्रमाणे मारुतीचं दर्शन जर रोज जमलं तर अतिशय उत्तम, किंवा दर शनिवार तरी मारुतीला दर्शन घेऊन रुईची माळ आपण जरूर अर्पण करावी, ज्या योगे वर्ष दोन हजार चोवीस तुम्हाला अतिशय चांगलं जाईल. याबरोबरच इतरही राशींचं राशी भविष्य दोन हजार चोवीस सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.